पत्रकारिता आणि प्रशासन ही समाजरथाची दोन चाके आहेत. परस्पराच्या सहकार्यावरच समाजाची प्रगती अवलंबून आहे, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी केले आहे. पत्रकारिता आणि प्रशासन समाजरथाची दोन चाके आहे, असे दिलीप स्वामी यांनी म्हटले आहे. समाजाच्या विविध घटनापर्यंत विकासाच्या योजना, उपाययोजना पोहोचवणे हे प्रशासनाचे काम असते, तर पत्रकारितेमार्फत जनतेपर्यंत माहिती पोहोचवली जाते. त्यामुळे पत्रकारिता आणि प्रशासन ही समाजरथाची दोन चाके आहेत. परस्परांच्या सहकार्यावरच समाजाची प्रगती अवलंबून आहे, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी आज केले. जिल्हाधिकारी कार्यालयात दर्पण दिनाचे औचित्य साधून आज पत्रकार सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमास विभागीय अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष डॉक्टर माधव सावरगावे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी देवेंद्र कटके, निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोडकर, उपजिल्हाधिकारी उमाकांत पारधी, जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक मंगेश केदार, जिल्हा माहिती अधिकारी डॉक्टर मिलिंद दुसाने, तहसीलदार रमेश मनुलोड, माहिती अधिकारी डॉक्टर मीरा ढास, सहाय्यक संचालक गणेश फुंदे उपस्थित होते. प्रारंभी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचे प्रतिमापूजन करून अभिवादन करण्यात आले. दीप प्रज्वलनाने कार्यक्रमास सुरुवात झाली. या कार्यक्रमात उपस्थित पत्रकारांना पत्रकारितेतील योगदानाबद्दल सन्मानित करण्यात आले. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी म्हणाले, ज्या काळात बाळशास्त्री जांभेकरांनी पत्रकारिता केली तो काळ, नंतरचा स्वातंत्र्य संग्रामाचा काळ आणि आताचा काळ यात फरक आहे. प्रश्नांचे स्वरूप बदलले आहे. असे असले तरी पत्रकारितेची जबाबदारी तीच आहे. सध्या संस्कृती आणि संस्कारापासून व्यक्ती दुरावत असल्याचा प्रश्न समाजापुढे निर्माण झाला आहे. त्यामुळे कन्याभ्रूण हत्या, गर्भलिंग निदान, व्यसनाधीनता, कौटुंबिक हिंसाचार, वृद्धावस्थेत आई-वडिलांचा मुलांशी सांभाळ न करणे असे अनेक प्रश्न निर्माण झाले आहे. या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी केवळ कायदे पुरेसे नाही, तर त्यासाठी समाज प्रबोधन करणे आवश्यक असून ती जबाबदारी पत्रकारांनी पार पाडावी, असे आवाहन जिल्हाधिकारी स्वामी यांनी केले.